नमस्कार, मी दिनेश हरपडे, रायगड मिररच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. कर्जत नगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2019मध्ये राष्ट्रवादी मनसे महाआघाडीचा प्रभाग क्रमांक 7मध्ये प्रचाराचा धुरळा. थेट नगराध्यक्षपदाच्या उमेदवार प्रतीक्षा लाड, मधुरा चंदन आणि रुपेश डोळस यांनी घेतली प्रचारात आघाडी. कर्जत नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणूक 2019साठी राष्ट्रवादी मनसे महाआघाडीच्या थेट नगराध्यक्षपदाच्या उमेदवार प्रतीक्षा लाड आणि नगरसेवक पदाचे उमेदवार रुपेश डोळस, मधुरा चंदन यांनी प्रभाग क्रमांक 7मध्ये प्रचारात आघाडी घेतली आहे. धापया मंदिर परिसर, दगडेआळी, पाटीलआळी आदी भागात त्यांनी जोरदार प्रचार केला.
क्रमांक 7 मध्ये आहोत, त्याच्यामध्ये मधुरा चंदन म्हणून आहेत आणि आमचे डोळस, रुपेश डोळस सर आहेत आणि आम्ही तिघांचाही म्हणजे आम्ही एज्युकेटेड पॅनल दिलेला आहे इकडे. हा खरं तर बाजारपेठेला लागून एक एरिया आहे, महत्त्वाचा भाग आहे आणि तिथे प्रतिसाद लोकांचा चांगला मिळतोय. डोळस सर म्हणा किंवा मधुरा वहिनी म्हणा, मधुरा वहिनींच्या घरचं किंवा कौटुंबिक किंवा दादा असतील महिदादा, यांचं सामाजिक फार कार्य राहिलेलं आहे आणि त्यांच्या सासऱ्यांपासून ते सामाजिक कार्य करतायत, त्याच्यामुळे त्यांना खूप लोक ओळख देत आहेत आणि छान welcome करतायत. आणि डोळस सरांचं म्हणायला गेलो तर फार प्रचंड जनसंपर्क आहे त्यांचा, त्यांचे सर असल्यामुळे त्यांचे विद्यार्थी पण आहेत, पालकांचाही त्यांच्यावरती फार विश्वास आहे आणि खरंच एकूण एक प्रतिसाद खूप छान आहे.
ते सांगते, मधुरा महेंद्र चंदन पाटील, प्रभाग क्रमांक 7 मधून मी उमेदवार आहे. मला अगोदर एक गोष्ट क्लिअर करायची आहे की माझे सासरे स्वर्गवासी रमेश बाळूचंदन हे कर्जत नगरपालिकेचे प्रथम नगराध्यक्ष होते. नगराध्यक्ष पदावर असताना त्यांनी अनेक प्रकारचे सामाजिक कार्य केले. त्यांचा इतिहास पूर्ण कर्जतने अनुभवला आहे. त्यांचाच वसा पुढे घेऊन माझे पती महेंद्र भवन चंदन हे आज 14-15 वर्ष धापया मंडळाचे अध्यक्ष आहेत आणि माझ्या सासूबाई लीलाबाई चंदन या कपालेश्वर मंदिराच्या सदस्य आहेत. म्हणजे याच्यातूनच काय समजायचं आहे, सामाजिक कार्य हा आमच्या घरातूनच चालू आहे. त्यामुळे मला समाजकार्याची, मी एक स्वतः शिक्षक पदावर आणि 3-4 वर्ष कार्य केले, याचाच वसा पुढे ठेवून मी ही उमेदवारी लढवित आहे.
तर मागच्या ह्या 5 वर्षामध्ये ह्या वॉर्डमध्ये जे नगरसेवक होते त्यांनी कुठल्या प्रकारचा विकास केला नाही आहे. आज देखील लोकांची शौचालयाची समस्या आहे, गटारांची समस्या आहे, अंतर्गत रस्त्यांची समस्या आहेत, मुख्य रस्त्यांची समस्या आहे. ह्या बऱ्याच समस्या आज पण ह्या वॉर्डमध्ये लोकांना भेडसावत आहेत. आणि ह्या क्षेत्रामध्ये आम्ही एक वर्ष नव्हे तर माझं स्वतःचा या क्षेत्रामध्ये 20 वर्षांचा सामाजिक कार्याचा अनुभव असल्यामुळे आता प्रत्यक्ष आपण निवडणुकीच्या माध्यमातून जर लोकांनी आमच्यावर कौल दिला तर नक्कीच आम्ही या लोकांच्या सर्व समस्या मनापासून आणि खऱ्या अर्थाने पूर्ण करू.
यावेळी जिल्हा परिषदेचे सभापती नरेश पाटील, अशोक भोपतराव, तानाजी चव्हाण, भगवान भोईर, एकनाथ धुळे आदी पदाधिकारी प्रचार रॅलीत सहभागी झाले होते. Bureau report, Raigad Mirror, Karjat.